हॅलो फ्रेंड, नमस्कार. के डी फॅशनमध्ये स्वागत आहे. तर आता आपण हा ब्लाऊजवरनं माप घेऊन आपण प्रिन्सेस कट ब्लाऊज कट करणार आहोत. तर आता आपण ब्लाऊज बघूया, हा कितीचा आहे ब्लाऊज तो बघणार आहोत आपण. तर हा तीसचा ब्लाऊज आहे. हे बघा, तीस साईजचा ब्लाऊज आहे हा. आणि आपण आता हा ब्लाऊजवरनं मापे घेऊन आपण एक तर तुम्ही बुक करून घेऊ शकता नोटबुकवरती, किंवा मग डायरेक्टली असं मापे टाकू शकता. तर ह्या पद्धतीने आता हे हुक लावून घ्यायचे आहेत आपल्याला. ह्या पद्धतीने हे बघा हुक लावून घेतलेले आहेत मी. आणि आता आपण मापे बघूया. तर हे बघा, छाती आहे आठ आणि सगळ्यात पहिलं उंची तर तेरा आहे उंची आपली. आणि लगेच गळा, गळा आपला दहाचा आहे. आणि या पुढचा गळा बघायचा आहे आपल्याला, पुढच्या साईडचा गळा. तर पुढचा गळा आपला आहे सहा. आणि हा फोर टक्स ब्लाऊज आहे आणि आपल्याला प्रिन्सेस कट शिवायला सांगितलेला आहे. तर त्या हिशोबाने आपण आता कटिंग करणार आहोत. चला वेळ न घालवता. तर तेरा आहे उंची, तर आपल्याला चौदा घ्यायचा आहे, एक इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर हे बघा मी आणि शोल्डर मी सहा घेतलेला आहे. तुम्ही शोल्डर मापून पण घेऊ शकता. ह्या पद्धतीने असं ठेवायचं ब्लाऊज आणि शोल्डर वगैरे व्यवस्थित ह्या पद्धतीने शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला. हा बघू शकता तुम्ही, साडेपाच किंवा मग सहा घेऊ शकता. तर मी आता इथे सहा घेतलेला आहे, बुक बघितलाय तुम्ही. तर शोल्डर घेतलेला आहे सहा आणि मुंढा घेतलेला आहे मी साडेपाच. हा बघू शकता, साडेपाच मी मुंढा घेतलेला आहे. आणि डीप जर गळा शिवायचा असेल तर आपल्याला शोल्डर सुद्धा साडेपाचच घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने तर मी सहा घेतलेला आहे. आणि शो गळ्याच्या हिशोबाने तुम्हाला मापे टाकायचे आहेत. तर मी ही साडेपाच घेतलेला आहे मुंढा आणि दीड इंचावरती मी गोलाई दिलेली आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा दीड इंचावरती. तर आता आपल्याला छाती बघायची आहे. तर आपला तीसचा ब्लाऊज तुम्ही बघितलेला आहे, तीस माप आहे आपल्या ब्लाऊजचा. तर साडेआठ आपल्याला घ्यायची आहे छाती घडी. तर हे बघू शकता साडेआठ मी घेतलेले आहे.
आणि फिटिंगचं पण बघा बघून घ्यायचं आहे. पाठीमागची आपली जी ब्लाऊजची फिटिंग असते ती पण आपल्याला परफेक्ट घ्यायची आहे, बघायची आहे. तर आपली आता सात साडेसात वरती आपली खालच्या साईडला फिटिंग आहे आणि एक इंच आपल्या पाठीमागच्या टकसाठी, तर साडेआठ वरती बरोबर आपण मार्किंग करणार आहोत आणि सरळ रेष वळून घेणार आहोत. आणि त्या साईडला आपल्याला दीड इंच किंवा दोन इंच आपल्याला फिटिंगसाठी घ्यायचं आहे. तर मी दीड इंच घेतलेला आहे, दोन इंच घेतलेला आहे सॉरी. हे अशा पद्धतीने तर बघू शकता आपल्याला हे अशा पद्धतीने मापे आपण घेतलेले आहे. आणि आता त्यांना चौकोनी गळा शिवायचा आहे, तर गळ्याचं पण आपण ड्रॉफ्टिंग करणार आहोत लगेच. तर हे बघू शकता तुम्ही, हे राहिलेले अडीच इंच आपल्याला इथे घ्यायचं आहे आणि दहा वरती त्यांचा गळा आहे. तर रुंदी मी घेतलेली आहे तीन इंच, हे बघू शकता चौकोनी गळा पाहिजे त्यांना. तर ह्या पद्धतीने खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, वेळ न घालवता. तर ही बघा पाठीमागची आपली ड्रॉफ्टिंग झालेली आहे. तर आपण पाठीमागची आता कटिंग करून घेणार आहोत. ही पाठीमागची आपली कटिंग झालेली आहे. तर आपल्याला आता पुढच्या साईडची कटिंग करायची आहे. स्लीव आपल्याला नेटची शिवायची आहे, त्याच्यामुळे स्लीवची कटिंग मी करत नाहीये. आणि आता जसा आहे तसा आपल्याला हा कपडा व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. आणि बघू शकता तुम्ही इथं मी फक्त इथे मी अर्धा इंचच ठेवलेला आहे कपडा ह्या साईडला आणि आपल्याला मार्किंग करून घ्यायचा आहे आहे तसाच हे बघू शकता. आणि खालच्या साईडला सुद्धा आपला एक इंच कपडा राहिलेला आहे, तर तो मी घेतलेला आहे. बघू शकता अर्धा एक इंच कपडा राहिलेला आहे, तो मी घेतलेला आहे. तर ह्या प्रिन्सेसचा आपल्याला माप टाकायचा आहे याच्यासाठी. तर हा पाठीमागचा भाग मी काढून घेत आहे आणि परत आपल्याला शोल्डर आणि मुंडा साडेपाच.
तर हा बघू शकता साडेपाचचा आपला मुंडा आपला आलेला आहे परफेक्ट. आणि आपल्याला इथे दीड इंचावरती मार्किंग केलेलं आहे, तर अर्धा इंच आतमध्ये घ्यायचा आहे आपल्याला, कारण की पाठीमागचा शेप देण्यासाठी इथून असा शेप देऊन घ्यायचा आहे. हा पाठीमागचा शेप आपला, म्हणजे हा पुढचा शेप तयार झाला, हा पाठीमागचा आहे. आणि आपल्याला इथे एक इंच घ्यायचा आहे जास्त प्रिन्सेसचा शेप देण्यासाठी आपल्याला. तर हा बघू शकता आता मी कटिंग करून घेणार आहे याची. तर हा पुढचा शेप आहे तो मी कट करून घेत आहे. हा बघू शकता आपली कटिंग झालेली आहे. आणि आता आपल्याला प्रिन्सेसचं मापे टाकायचे आहेत. तर या पद्धतीने हा बघू शकता तुम्ही. तर इथे आपल्याला पुढचा गळा, तर पुढचा गळा आपल्याला सहा वरती पुढचा गळा होता तर साडेसहा वरती घ्यायचा आहे आपल्याला, किंवा सात वरती पण घेऊ शकता तुम्ही. तर ह्या पद्धतीने आपल्याला सात म्हणजे अर्धा इंच आपला वरती जाणार आहे आणि त्यांना एक इंच गळा त्यांना थोडासा अर्धा इंच वाढवायचा आहे त्या हिशोबाने. आणि शेप आपल्याला गोल द्यायचा आहे, त्यांनी सांगितलं त्यानुसारच आपल्याला शेप दिलेला आहे मी. तर हा आपला पूर्ण रेडी आपला सहा इंच गळा होऊ शकतो आपला नंतरून. तर आता आपल्याला प्रिन्सेसचा शेप द्यायचा आहे. तर हा बघू शकता तुम्ही चार इंचावरती मी मार्किंग केलेला आहे आणि इथे पण आपल्याला चार इंचावरतीच मार्किंग करायचं आहे. आणि वरती सरळ पाच, एक इंच आपला खाली एक्स्ट्रा आहे, तर सरळ वरती मी पाच इंचावरती मार्किंग करत आहे. हे बघू शकता तुम्ही. आणि ह्या साईडला एक इंच, आणि एवढं जास्त हेल्दी नाही आहेत, लुकडेच आहेत. तर हे बघू शकता तुम्ही मार्किंग केलेलं आहे. आणि मार्किंग आपल्याला या पद्धतीने आपल्याला टक्स आपला जोडून घ्यायचा आहे, तो जोडून घेतलेला आहे. आणि ह्या साईडला आपल्याला साडेपाच आपला मुंडा आहे, ती आपली गोलाई आहे. आणि इथे मी आपला शेप दिलेला आहे. सरळ आपल्याला दोन इंचावरती रेष वळून घेतलेली आहे मी. आणि आता आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. तर आपला प्रिन्सेसचा शेप दिलेला आहे मी.
तर आपल्याला ही इथूनच कटिंग करायची आहे, या स ह्या साईडचीच कटिंग करायची आहे आपल्याला. तर चला आता आपण कटिंग करून घेऊया. बघू शकता तुम्ही प्रिन्सेसची आपली कटिंग तयार झालेली आहे. तर ही अशा पद्धतीने आपली कटिंग प्रिन्सेसची मी दाखवलेली आहे मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा मैत्रिणींनो. आणि स्लीव आपल्याला नेटची कपड्याची शिवायची आहे. हा आहे नेटचा कपडा आणि त्याच्यावरती मस्त अशी साडी आहे आणि या साडीचा आपल्याला तो प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवायचा आहे. तर चला आता मेन फॅब्रिकवरती मी कटिंग करून घेते. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.